फुटल्या फुटल्या पाहिजे, फुटल्या पाहिजे.
वैजापूर तालुक्यातील नाऊर सावखेडा रोडवर बाबुळगाव गंगा शिवारात सुरू असलेल्या दारू विक्रीच्या त्रासाला कंटाळून महिलांनी हॉटेलवर जात लपवून ठेवलेला दारूचा साठा शोधला. हॉटेललगत असलेल्या शेतातील पिकात हा दारूचा साठा लपवून ठेवला होता. संतप्त महिलांनी हा दारूचा साठा ताब्यात घेतला आणि हा दारूच्या बाटल्या हॉटेललगत असलेल्या मोकळ्या जागेतच फोडल्या. यापुढे जर या प्रशासनाने या दारू विक्रीवर कारवाई केली नाही तर आम्ही दुकान जाळून टाकू, अशी आक्रमक भूमिका या महिलांनी घेतली आहे. रविवार रोजी सकाळी साडेदहा ते बाराच्या दरम्यान हा सर्व प्रकार घडला असल्याची माहिती स्थानिकांकडून प्राप्त झाली आहे.
आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रामपूर गावातील महिलांनी विरगाव विरगाव हद्दीतील एस आर हॉटेल येथे जाऊन शंभर महिलांनी दारूच्या त्रासाला कंटाळून हॉटेल फोडून व हॉटेलमधील अनधिकृत दारूच्या बाटल्या फोडल्या. तरी प्रशासनाने दोन दिवसात योग्य ते कारवाई व केल्या न केल्यास हॉटेल जाळून देण्यात येईल, हा विनंती वजा इशारा.
चल चला, घुसा आत घुसा. ए आतमध्ये ये. घुसा नाही, एक. हो ये भरेल. हा इकडे बाहेर ये. रोडवर घ्या, रोडवर घ्या, रोडवर घ्या, रोडवर घ्या. बायांकडे दे. दादा आणा आणा दाद्या.
बाटल्या घेऊन
दाद्या. घुसा घुसा आत घुसा. इकून चाला, इकून चाला, इकून चाला. रोडवर घ्या पुढं, रोडवर घ्या, रोडवर घ्या. चला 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 चला. तू नको धरू रे.
ते पोरगं पळाला तिकडे, तिकडे गेला तो.
थांबा.
अहो त्या बाटल्या.
नाही ऐकणार. कसं दारू निघला मग? कसं दारू निघला? नाही, दारू कसं काय निघली ते सांगा आम्हाला. आम्हाला धमकी द्यायचं काम नाही करायचं.
फोडा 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 रस्ता फोडा, रस्ता फोडा.
रोडवर नका फेकू, रोडवर नका फेकू. अरे एखादा काच लागते.
फुटल्या फुटल्या पाहिजे, फुटल्या पाहिजे.
ए, काच लागते.
ए बोरा तू बादलो.
उडून लागत राहत.
त्या दोन पा पुढं.
हळूहळू काचा भर, काचा भर, काचले एकर लागत.
दिवसभर काम करायचं, संध्याकाळी
काम करायचं, संध्याकाळी लोकांच्या त्यांच्या नवऱ्याच्या शिव्या ऐकायच्या.
तुम्ही एक उसा चक्क मारा, सगळ्यांनी जा, सगळ्यांनी जा, एक चक्क मारा उसा, सगळ्यांनी जा. हो, एक चक्क मारा उसात.
त्या गलीला लावून आहे.
भरेल का ती? ती भरेल आहे?
नाही मोकळे.
चल चल चल, पुढं पुढं चल.
तेच मोकळे वाटले.
मोकळाच असेल त्या.
सोन्या गेला ना. गाडी आहे पण इथं. गाडी येत आहे का? गाडी चावी घ्या.
गाडी चावी द्या त्याला, चावीच नका देऊ त्या गाडी.
गाडी घेऊ आपण.
चला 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 चला.
नाही उघड.
इथं नसती, इथं नाही.
इकडे इतक्या जवळ.
इथं नाही.
आता जवळ नाही.
ते लाजा नाही वाटत तर ह्या लाईनीत जायचं, याच्यात असतं ना.
एक काम करा, एक जण इथून घुसा, एक जण इथून घुसा, असे असे दोन चार दोन चार सरा सोडून घुसा. सगळे एका ठिकाणी नका घुसू.
सरळ जायचं बरं का, बाहेर तिकून नाही का.
घुसा तिथं घुसा.
आता इकडं
घुसा इथं, घुसा ना इथं आतमध्ये घुसा ना.
नसन इतके लांब त्याने गडबडून तिथे.
नाही नाही, हे भारी बाटल्या शिका पोगाय उलटी.
तो घेऊन गेला का?
हा, घेऊन घेऊन गेलं काय ना त्यांनी.
एवढ्या मध्ये नाही शिरणार भाऊ.
त्या मोठ्याला त्या लाल बाटल्या नाही भेटल्या त्यासाठी कुठं मरतील ती.
दिसत नाही, रस्ता पडेल.
नाही.